नाव ठेवलं जातं शांती. मुलीचं नाव शांती, साऱ्या गावाची भांडणं आणती. मुलाचं नाव ठेवलं जातं शेरू. शेरू म्हणजे वाघाची उपमा दिली जाते. मुलाचं नाव शेरू, पण हा शेरू सोळा वर्षी पितोय दारू. मुलाचं नाव बलवीर, पण ह्या बलवीरकडे बघितलं, हातापायाच्या काड्यान पोट डिळ डिळ. एका बाईने तर तिच्या नातीचं नाव ठेवलं फजिती आणि तिला घेऊन गेली कार्यक्रमाला. कार्यक्रम सुरू झाला, सगळा कार्यक्रम झाला आणि ती पोरगीच हरवली. आणि ती बाया कार्यक्रम झाले की कुणाला म्हणायची, माझी फजिती बघितली का हो, माझी फजिती बघितली का हो? एक माणूस होता, त्याची चप्पल हरवली होती. तो म्हणला, माझी चप्पल हरवली सापडा, तुझी कुठं फजिती बघत बसू. गोदावरी, कावेरी, गंगा, नर्मदा सगळ्या नद्या घरामध्ये प्यायला पाणी नाही.